नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा रक्षाबंधन शुभमुहूर्त, त्याचप्रमाणे राखी बांधताना आपण धाग्याला 3च गाठी का माराव्या किंवा राखी बांधताना आपण कोणती राखी बांधावी, आपण याचाच व्हिडिओ आज बघणार आहोत. भावाला राखी बांधून झाल्यानंतर धाग्याला 3च गाठी का माराव्यात, त्याचप्रमाणे राखी बांधताना आपण काय बोलायचं आहे याची देखील संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर यंदा रक्षाबंधनचा मुहूर्त काय आहे ते आपण बघूया. यंदा सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा 18 ऑगस्ट 2024 रोजी उत्तररात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल, तर 19 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होईल. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रातील पद्धतीने केले जाते. तर रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधणे शुभ मानले जाते. शुभ कार्य ते मंगलमय वातावरण, श्रद्धापूर्वक प्रार्थना करणं, भावाला बांधलेल्या रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रायोग आहे. भद्रकाळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्य भद्रकाळात करू नये असे म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रकाळात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यातील काही अर्थ देखील आहे, म्हणजे त्यामागे एक कथा देखील आहे. असं म्हटलं जातं, ज्यावेळेस रावणाच्या बहिणीने त्याला भद्रा काळामध्ये राखी बांधली होती त्याच वर्षी रामाने येऊन लंकामध्ये रावणाचा वध केला होता. त्यामुळे भावाला भद्रा काळामध्ये राखी बांधत नाही. तर आता रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधण्याच्या राखीच्या दोऱ्याला 3 गाठी बांधाव्यात असं म्हणतात. त्यामागे काय आहे, काय अर्थ आहे ते आपण बघूया. राखी बांधताना बहीण आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली व पाटाभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालतात किंवा पाटावर बसवतात. भाऊरायांना बसवतात, त्याला गंध अक्षदा लावतात आणि सोन्याच्या अंगठीने किंवा 2 सुपाऱ्यांनी औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचं वचन घेतात. तर राखीला 3 गाठी का मारतात? राखी सुटू नये म्हणून बहीण राखीच्या धाग्याला 2 गाठी बांधतात. पण काही जण त्या जागी 3 गाठी बांधतात. या 3 गाठींचा संबंध त्रिदेवाशी लावला जातो. या 3 गाठी ब्रह्मा, विष्णू, महेशाला समरून बांधल्या जातात. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश असं समजून त्या 3 गाठी बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे, त्यावरून कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्याचे स्मरण करून 3 गाठी बांधण्यात असे सांगितले जाते. तर त्यासोबत आणखी एक तर्क लावला जातो. असे मानले जाते की मनगटावर बांधलेल्या गाठींचा संबंध या पवित्र नात्यांच्या ऋणबंधनासुद्धा असतो. राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ ही बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. तर असे ह्या प्रकारे 3 गाठी बांधल्या जातात. 3 गाठी बांधणे म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेशा यांना स्मरून बांधल्या जातात. तर या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात, त्यामुळे आपल्या भावाचे रक्षण करावे, त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून याचे स्मरण करून 3 गाठी ह्या बांधल्या जातात. तर तुम्ही रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळामध्ये चुकूनही आपल्या भावाला राखी बांधू नये. भद्रकाळ संपल्यानंतर 1-1:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही कधीही भावाला राखी बांधू शकता. आपल्याला भद्रकाळामध्ये चुकूनही आपल्या भावाला राखी बांधायची नाही, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आपल्याला या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठलो तरी, आपण स्नान वगैरे केलं तरी आपल्याला 1:30 वाजेपर्यंत भावाला राखी बांधता येणार नाही. त्यासाठी आपण त्यानंतर राखी बांधायची आहे. तर आपल्याला देवांना समर्पित म्हणून देखील बांधल्या जातात. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना समर्पित केलं जातात. त्यामुळे असं म्हटलं जातं की राखी बांधताना 3 गाठी बांधल्या जातात. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की राखी नेमकी कोणत्या हातामध्ये बांधावी. राखी नेहमी उजव्या हातात बांधावी, त्यामुळे शरीर निरोगी राहते आणि भावाला सौभाग्य प्राप्त होते. त्यामुळे उजव्या हातामध्ये आपण राखी बांधायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधनच्या दिवशी भावाला राखी बांधताना धाग्याच्या 3 गाठी का माराव्यात याबद्दल देखील मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. राखी बांधताना कोणत्या हातामध्ये बांधावी हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की भावाला राखी बांधताना 3 गाठी का माराव्यात, तर त्या प्रश्नाचं निरसन देखील झालेलं आहे. तर अशा प्रकारे 9 ऑगस्ट रक्षाबंधनच्या दिवशी आपल्याला भावाला राखी बांधताना 3 गाठी बांधायच्या आहे. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त मी तुम्हाला परत एकदा सांगते. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 1:32 ते सायंकाळी 4:20 पर्यंत आहे. त्यानंतर प्रदोष काळात संध्याकाळी 6:56 ते रात्री 9:08 पर्यंत आहे. तर या आपण काळामध्ये भावाला राखी बांधू शकतो आणि राखी बांधत असताना आपल्याला उजव्या हातामध्येच राखी बांधायची आहे. तर अशा प्रकारे राखी बांधताना आपल्याला अर्थात 3 गाठी मारायच्या आहे. तर अशा प्रकारे राखीचा शुभ मुहूर्त आणि 3 गाठी का माराव्यात याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे.